जीवनामध्ये परमात्म्याने शरीर दिलं हे परोपकाराकरता दिलं, नुसत्या संसाराकरता नाही दिलं. जीवनामध्ये परोपकार करणं शिका, भरपूर परोपकार केला पाहिजे. स्वतः करता तर कोणी जगतं, कधीतरी दुसऱ्याकरता जगलं पाहिजे. दुसऱ्याकरता जो जगतो त्याला माणूस म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात जीवनामध्ये भरपूर परोपकार करावा, नाही भरपूर जमत ना थोडा तरी करावा. तुका म्हणे फार नाही भरपूर जमत, थोडा तरी परोपकार. जीवनामध्ये परोपकार जर केला ना तो कामी येतो. थोडा तरी करावा, कोणावरही करावा पण करावा. मी नेहमी एक उदाहरण सांगत असतो. पूर्वीच्या काळामध्ये ट्रॅक्टर नव्हते, पूर्वीच्या काळामध्ये जेसीबी नव्हत्या. शेतकरी शेती आपल्या बैलाच्या आणि आपल्या ताकदीच्या बळावर शेती कसायचा. पाडवा झाला, उन्हाळा लागला की शेतकरी एक फटीचा नांगर घ्यायचा आणि शेतामध्ये नांगरायला जायचा. प्रत्येकाला आपली शेती त्या एका फटीच्या नांगरानं नांगरावी लागायची. कष्ट करायचे पूर्वीच्या लोक. आपला नवरा, आपला पती परमेश्वर भर उन्हामध्ये नांगर चालवतो म्हणून पूर्वी माय मावल्या सकाळी 3 वाजता उठायच्या. उठल्या की आधी स्नान करायच्या, सडा समर्जन करायच्या, रांगोळी टाकायच्या. घरातले सर्व लोक उठत नाही तोपर्यंत घरामध्ये दरवाजावर आणि देवाऱ्यामध्ये दिवा लावायच्या आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करायच्या. आपले धनी, आपले पती नांगरायला शेतामध्ये जातात म्हणून बाई उठायची. ती बाई पूर्वी काही गॅस होता का? नाही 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 नाही. बाई चुल्यावर भाकरी टाकायची. पूर्वीच्या भाकरी सुद्धा वजनदार असायच्या. अशी ते चुल्यातला विस्तव बाहेर काढला की ती तव्यावरची भाकर अशी त्या विस्तवावर आडवी लावली जायची. अशी फुगायची ना ती भाकर कचुरी सारखी. आता तशी भाकरच दिसत नाही, येत नाही का दिसत नाही देव जाणे, पण अशी कचोरी सारखी फुगायची पूर्वी भाकर. ती बाई सकाळी 5 वाजता उठायची. भाकर टाकली की 2-4 भाज्या केलेल्या असायच्या तिने. भली मोठी अशी मेथीची कोरडी भाजी असायची आणि असं मेथीच्या भाजीचा असा भला मोठा असा एक असा गोळा घ्यायची आणि त्या भाकरीवर ठेवायची ती बाई. भाकरीवर तो मेथीचा गोळा ठेवला की लगेच सुकी भेंडीची भाजी असायची. त्या सुक्या भेंडीच्या भाजीचा पण एक गोळा घ्यायची आणि त्या भाकरीवर टाकायची. त्याच्या बाजूला ठेचा कुटून बेसनपीठमध्ये भाजलेला असायचा, तो ठेचा ठेवायची. त्याच्या बाजूला उडदाच्या पापडचा खुडा मस्तपैकी अशा, बरं का, उडदाचा पापड <laughs> उडदाच्या पापडाचा खुडा असं ते करायची मस्तपैकी आणि त्या भाकरीवर ठेवायची. बघा हा, मेथीची भाजी, त्याच्या बाजूला भेंडीची भाजी, त्याच्या बाजूला खुडा, त्याच्या बाजूला ठेचा, हा, आणि परत असे भलं मोठं लोणचीची बरणी असायची आणि त्या बरणीमध्ये हात टाकला की 2-4 लोणचच्या चिऱ्या काढायची आणि त्या भाकरीवर ठेवायची. तेवढ्यावर थांबत नव्हती ती बाई, परत एक दुसरी भाकर घ्यायची, त्या भाकरीचा पोपडा काढायची आणि या भाकरीवर ती भाकर उलटी मारायची, फडक्यानं बांधायची आणि सूर्यनारायण आपल्या आईच्या पोटातून बाहेर निघत नाही तोपर्यंत आपल्या धनीच्या, आपल्या पतीच्या हातामध्ये त्या भाकरीची ती शिदोरी द्यायची. ती भाकरीची ती शिदोरी घेतली, तो टिफिन, तो डब्बा घेतला की या शेतामध्ये जायचा. सकाळी 6 नाही वाजत तोपर्यंत शेतात त्या भाकरीची ती गसुडी अशी आंब्याच्या डंगाला बांधायचा आणि नांगरायला सुरुवात करायचा. 6 वाजेपासून 7 वाजले, 7 पासून 8 वाजले, 8 पासून 9, 9 पासून 10, 10 पासून 11, 11 पासून 12. सूर्यनारायण डोक्यावर आला, बैल लहाला करायला लागले आणि त्या शेतकऱ्यानं बैलाची शेल टाकली, बैलांना मोकळं केलं, बैलांना पाणी पाजलं. खानदानी शेतकरी पहिलं बैलांना वैरण टाकतो, बैलांना वैरण टाकलं, हातपाय धुतले आणि तो शेतकरी त्या आंब्याच्या झाडाखाली बसला. बांधावर समोर एक माणूस सकाळी 6 वाजेपासून उभा होता. या शेतकऱ्यानं ती भाकर सोडली आणि भाकरीच्या त्या गाठी सोडल्या, भाकर मोकळी केली, त्या खालच्या भाकरीवरची भाकर अशी मोकळी केली आणि मोकळी केल्यावर पाहिलं तर काय, तो ठेचा मेथीच्या भाजीत घुसला होता, तो पापडाचा खुडा त्याच्यात सर्व ते लोणचाचं ते तेल मिक्स झालेलं होतं, ठेचा भेंडीच्या भाजीत घुसलेला होता, सर्व एकमेकाची जागा सोडलेली होती, अशी भाकर मऊ झालेली होती, ठेचा लोणच्यात, लोणचं ठेचात, असं ते सर्व झालेलं. तोंडाला पाणी नका येऊ देऊ बरं तुमच्या, फक्त हे फक्त ऐकायचं, जास्त विचार नाही करायचा. आणि ती भाकरीवरची भाकर काढली की ती वरची भाकर मऊ झालेली होती अशी मस्तपैकी, आणि ती मऊ झालेली भाकर काढली, शेतकऱ्यानं हातामध्ये पाणी घेतलं, मंत्र मारला आणि पाणी फिरवलं. मंत्र म्हटल्याबरोबर तेवढ्यात तो बांधावरचा माणूस समोर आला. दादा 5 दिवसापासून मी फिरतोय, वाट सरू आहे दादा, कधी मला कोणी अन्नाचा कण नाही दिला, भाकरीचा तुकडा नाही भेटला, मी 6 वाजेपासून तुमच्या शेताच्या बांधावर उभा आहे दादा, मला असं वाटलं की आता हे शिदोरी सोडतील तेव्हा शिदोरी सोडतील, मी फक्त तुमच्या शिदोरी सोडण्याची वाट बघतोय दादा. तुमच्या बायकोनं तुम्हाला घरून 2 भाकरी दिल्यात, मला एक भाकर देऊ नका, यातली अर्धी देऊ नका, फक्त चतकूर भाकर द्या.
या शेतकऱ्यानं चतकूर भाकर दिली नाही, अर्धी दिली नाही, एक दिली नाही, दोन भाकरींची जशीच्या तशी शिदोरी त्याला देऊन टाकली. त्यानं 5 मिनिटात संपवली आणि मोकळ्या अंतःकरणानं आशीर्वाद दिला की दादा, तुझे उपकार मी जन्मभर विसरणार नाही. याला परोपकार म्हणतात. नाही जास्त जमत, थोडा तरी करावा. तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार. जीवनामध्ये परोपकार महत्वाचा आहे. संसाराचं हे आभूषण आहे परोपकार. पण जीवनात परोपकार केला पाहिजे.